वर्धा शहरातील महिला आश्रम परिसरात आता नव्याने सुरू झालेलं the ग्रँड राजवाडा हॉटेल अलीकडे आता चर्चेत आले. काल रात्री दोन कुटुंब जेवणासाठी गेले असता पनीरच्या भाजीत किडा आढळला. तक्रार करताच मालकाने अर्वाच्य भाषा वापरत ग्राहकांना धमकावले. आता याआधी मालक प्रितेश देशमुख यांचं नाव पेपरफुटी प्रकरणातही आलं होतं. वर्धा शहरातील महिला आश्रम परिसरात असणारं the ग्रँड राजवाडा हॉटेल सध्या नावलौकिकात असलं तरी तिथे घडलेली एक घटना संतापजनक आहे. काल रात्री वाढदिवस साजरा करताना दोन कुटुंबांनी जेवण घेतलं आणि त्यांच्या पनीरच्या भाजीत किडा आढळून आला. तक्रार करताच हॉटेल मालक प्रितेश देशमुख यांनी अर्वाच्य भाषेत बोलत जे करायचंय ते करा असं म्हटलं. ग्राहकांनी हा अपमान सहन करत हॉटेलचा विरोध केला. विशेष म्हणजे देशमुख यांचं नाव पूर्वी पेपर फुटी प्रकरणातही आलं होतं आणि आता ते ग्राहकांची लूट करत असल्याचं चित्र आहे. आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी या घटनेचा अधिक तपशील घेतलाय, पाहूयात.
वर्धा जिल्ह्यात सध्या नव्याने थाटलेला रजवाडा the ग्रँड राजवाडा हॉटेल माझ्या मागे दाखवू शकतो मी तुम्हाला की हे ते the ग्रँड राजवाडा हॉटेल आहे, ज्यामध्ये खूप मोठ्या किमतीत या ठिकाणी आपल्याला खाद्य मिळते आहे आणि ग्राहकांची ओढ देखील या हॉटेलमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. दुरून दुरून ग्राहक या ठिकाणी आपल्या मुलीचे वाढदिवस, ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी या ठिकाणी येतात. मात्र ह्या हॉटेलचे मालक प्रितेश देशमुख यांनी काही काळात एक पेपर फुटी प्रकरणात अलभ्य पैसा कमवून आता या ठिकाणी एक हॉटेल थाटलेले आहे. त्यातच ग्राहकांच्या जीवाशी जो खेळ त्यांनी थाटलेला आहे. काल रात्रीच्या सुमारास एक बरबडी नामक या ठिकाणी गाव आहे आणि त्या ठिकाणचे उमेश नामक जे ग्राहक आहे ते आले होते. त्यांनी हे माझ्या हातात बिल आहे, चार हजार दोनशे चौसष्ट रुपयाचं बिल दिलं, परंतु त्या भाजीमध्ये एक किडा आढळून आला पनीरच्या भाजीमध्ये. त्यांनी थेट मालकाशी संपर्क साधला, परंतु मालकाने अर्वाच्य भाषेत त्यांचा अवमान केला आणि बिल सुद्धा त्यांच्याकडून घेण्यात आलं. मात्र जर उद्या त्यांच्या प्रकृतीत काही बिघाड आला, उलट त्यांच्या घरची प्रकृती सध्या बरी नसल्याचे देखील ते सांगण्यात येते आहे, कारण कालच्या जेवणामुळे जे झालेलं आहे ते त्यांना सध्या डिसेंट्री सारखे प्रकार आणि आजार, पोटात दुखण्याचं जे हे हे देखील त्यांच्या घरामध्ये जेवढे लोक होते त्यात सगळ्या जेवणात एक नवी बिमारी उद्भवताना दिसते आहे. ग्राहक आपल्याशी थेट जुळलेले आहेत, सांगा काय नेमका प्रकार घडला होता?
मी उमेश फुलझेले. काल माझ्या मुलीचा वाढदिवस सहा पाच दोन हजार पंचवीसला वाढदिवस असताना मी माझी फॅम माझी फॅमिली आणि माझी माझा मित्र अमजद पठाणची फॅमिली, आम्ही माझ्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी राजवाडा हॉटेल, सेवाग्राम रोड, महिला आश्रम या हॉटेलमध्ये आलं असता माझ्या मुलीच्या म, माझ्या म- मुली अ, माझी मुलगी आणि माझ्या मुलीच्या काही मैत्रिणी होत्या, त्याला हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आणलं असता एका माझा मित्र अमजद पठाण यांच्या मुलीच्या डिशमध्ये मला ते पनीरच्या भाजीमध्ये एक किडा आढळून आलेला आहे. मी मॅनेजरला तो किडा दाखवला. सर म्हणलं, तुम्ही आम्हाला किडा चार जेवण कर देता की तुम्ही आम्हाला जेवण चांगलं देता? हे असताना मॅनेजमेंटने आमच्यासोबत काहीही असं सहयोग केला नाही, काही नाही. मग त्याच्यानंतर मी मालकाला बोलवलं, मालकाला दाखवला हा प्रकार, तर मालक म्हणे हे आमचंवालं नाही आहे, आमच्या याच्यातलं नाही आहे, असे उडवा उडवीची उत्तरं द्यायला लागले. मग त्याच्यानंतर मालकाला डायरेक्ट म्हणलं का तुम्ही बिल पे करा, तुमच्याकडून जे होते ते करून घ्या. तर त्याच्यानंतर मग मी माझीवाली कारवाई सुरू केलेली आहे. मी आता अन्न फ्रूट विभागाला कंप्लीट करायला निघालेलो आहे.
नक्कीच अशा अर्वाच्य आणि उद्धट वागणाऱ्या हॉटेल मालकावर, जो प्रकरणात आधीच एक अडकला होता आणि त्यात आरोपी देखील होता, अशा मालकावर अन्न औषध प्रशासन विभागातर्फे तात्काळ कारवाई होणार का? यांचं जे लायसन्स आहे हे रद्द होणार का? आणि यांच्या हॉटेलची सखोल चौकशी होऊन हे खरंच हे लोकांना सुदृढ अन्न देते का यावर आता विचार करणं आणि ग्राहकांनी सावधान व्हावं. हे फक्त दिखावा आहे, मात्र या ठिकाणी फूडची क्वालिटी, अन्नाची क्वालिटी कुठेही दिसून येत नाही. ते स ते अक्षरशः लोकांच्या भाजीमध्ये किडे चारून देखील लोकांना अर्वाच्य भाषेत वापर करतात की तुमच्याच्याने होते ते करून घे. अशा ग्राहकां अशा हॉटेल मालकाला ग्राहकांनी धडा शिकवला पाहिजे. हे आता वर्धेत एक नव्याने जे सुरू झालेलं आहे रजवाडा, याचं तात्काळ लायसन रद्द करण्याची मागणी ग्राहकाकडून होते आहे. अन्न औषध प्रशासनाने जागं होऊन यांच्यावर कारवाई करण्याची अत्यंत गरज आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.